थोडासा आपल्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा, वीस मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास, पावणा घंटा, एक तास, तुम्ही जेवढा पण वेळ देऊ शकता तेवढा. आणि करायचं काय, मी आज तुमच्यासोबत ज्या पण एक्सरसाइज शेअर करणार आहे ना त्या तुम्हाला करायच्या आहेत. जर खूप जास्त फॅट वाढलेला आहे, वजन आहे, तर आपल्याला एक एक बिमारी हळूहळू चालू होते. जर आतापासूनच जर आपण आपली स्वतःची काळजी घेत गेलो ना तर आपल्याला डॉक्टरकडे जायचं काम देखील पडणार नाही. शरीर एक्सरसाइज, व्यायाम, योगा तुम्ही काहीही करा, शरीर आपलं इतकं लवचिक झालेलं असतं आणि आपल्याला लवकर बिमारी देखील येत नाही. आपण आपले मसल स्ट्रॉंग झालेले असतात, आपल्याला खूप एनर्जी असते, सगळ्या गोष्टी आपल्याला भेटलेल्या असतात, स्टॅमिना आपल्याला खूप वाढलेला असतो. त्याच्यासाठी म्हणून आपल्याला वजन पण कमी करायचं आहे, सुंदर पण दिसायचं आहे आणि निरोगी पण. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे, पूर्ण बॉडीच्या खूप फायदा करणाऱ्या आणि वजन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली एक्सरसाइज करायची आपल्याला, थोडंसं आपल्या बॉडीला आपण स्ट्रेच करायचं. तर करायचं काय आपल्याला, हा पाय आहे ना अशा पद्धतीने ते दोन मिनिटासाठी सॉरी पाच सेकंदासाठी होल्ड करून ठेवायचं. याच्याने होणार काय, पूर्ण शरीराचं ब्लड सर्क्युलेशन आपलं चांगलं होणार आहे. आपल्याला एक्सरसाइज आपण करतो तेव्हा आपल्याला कुठेतरी एखाद्या ठिकाणी असा पेन होतो ना, तो आपल्याला होणार नाही. म्हणून आपल्याला बॉडी आपली आपल्याला अशी स्टिच करायची. पाच सेकंदासाठी या पायाला करायचे, पाच सेकंदासाठी या पायाला करायचे अशा पद्धतीने. आणि हे झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपण स्ट्रेटमध्ये उभं राहायचे, हात असे जोडायचे आणि आपल्या पायाच्या पंजावरती आपल्याला उभं राहायचे दहा सेकंदासाठी. रिलॅक्स व्हायचे, परत दहा सेकंदासाठी रिलॅक्स व्हायचं, परत दहा सेकंदासाठी. असं आपल्याला पाच ते सहा वेळेस करायचं. त्याच्यानंतर आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. आता अगदी सोपी आणि सरळ एक्सरसाइज करायचं काय, आपल्याला अशा पद्धतीने पाठीमागे जायचंय, भिंतीचा सहारा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पाठ सरळ ठेवायची, कंबर सरळ ठेवायची आणि होईल तेवढा पाय आपल्याला आपल्या पोटापर्यंत टच करून टच करायचा अशा पद्धतीने आणि पाठीमागे फेकायचा, किक मारल्यासारखं करायचं. याच्याने होणार असं आहे की आपल्या मांड्या पण कमी होणार आहे, आपल्या पोटावरती जास्त दाब निर्माण होणार आहे. आता अशा पद्धतीने आपण उभं आहे. एक, दोन, पायामध्ये अंतर ठेवायचंच आहे ह्या एक्सरसाइजमध्ये, कारण की इथे पण आपल्याला दाब निर्माण होणार आहे, आपली इथे इथली बॉडी आपली खेचणार आहे आणि असं करतोय आपण तेव्हा आपल्या हातावरती पण दाब निर्माण होणार आहे, आपल्या ह्या कमरेच्या साईडच्या भागाला देखील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता करायचं काय आपल्याला, समोरून आपण या पद्धतीने केलेलं आहे. आता पाठीमागून आपल्याला कसं करायचं आहे, हाताचं अंतर इतकं ठेवायचं आपण, फक्त आपला हे मधलं बोट आपल्या भिंतीला टच झालं पाहिजे एवढं. अशा पद्धतीने एक होईल तेवढं आपल्याला पाठी खेचायचं आहे. दोन, तीन, चार, पाच. ज्या आपण एक्सरसाइज पाच वेळेस दाखवते, दहा वेळेस दाखवते, त्याचे तीन तीन राऊंड करायचे आहेत. तीस तीसचे करायचे, वीस वीसचे करायचे आणि दोन दोन राऊंड हे करायचे प्रत्येक एक्सरसाइजचे. आता पायामध्ये गॅप, हात नेले वरती, श्वास घेतलेला आहे मोठा नाकानी. आता एक, दोन, ह्या पायाला झाला. आता ह्या पायाला झालं. श्वास घेणे नाकानी, श्वास सोडणे तोंडाने. जास्त लक्षात जर ठेवलं तर आपलं पोट आहे ना एका हप्त्यामध्येच कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आता करायची नेक्स्ट एक्सरसाइज. पायामध्ये आपल्याला अंतर ठेवायचं इतकं, आपल्या हिप्सपासून थोडंसं जास्त अंतर ठेवायचं आणि श्वास घेत वरती जायचं. हात आपल्याला असे झोकून द्यायचे इकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. फास्टमध्ये करू शकता तुम्ही हे. आठ, दहा. तर आता याच्याने होणार काय, आपल्या इथे देखील चरबी आपली खेचणार आहे. आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होणार, लटकलेले हात आहेत आपले ते देखील आपले कमी होणार आहे. इथला फॅट पण आपला या एक्सरसाइजनी कमी होणार आहे. आणि दोन सेकंदाचा आपल्याला पाच सेकंदाचा एक ब्रेक घ्यायचाच आहे एक एक्सरसाइज करून झाल्याच्या नंतर, तेव्हाच आपण नेक्स्ट एक्सरसाइजला तयार राहणार आहोत अगदी परफेक्ट. तर आता पायामध्ये गॅप, हात नेले असे, एक, दोन, तीन, चार. फेकायचे हातवरती, एकदम झोप जोरामध्ये झोपून द्यायचे हातवरती आपल्याला. इथे आपल्याला खूप जास्त दाब निर्माण झाला पाहिजे. इथे आपल्याला ही पूर्ण लटकलेले हात आहेत ते अगदी कमी झाले पाहिजे. अशा पद्धतीने एक, अशा पद्धतीने न्यायचे. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन सेकंदाचा पाच सेकंदाचा ब्रेक. आता एक, दोन, तीन, चार, पाच. तशाच पद्धतीने आपल्याला असं करायचं. हात अशी न्यायची एरोप्लेन आणि खाली आणायचे. एक, दोन, तीन, चार. अशा पद्धतीने ही एक्सरसाइज पण आपल्याला न याचे तीस तीसचे दोन राऊंड करायचे. खूप जास्त फायदा करणार आहे. इथला फॅट, हाताचा फॅट आणि इथला फॅट देखील आपला हा फॅट पण याच्याने खूप लवकर कमी होणार आहे. पोटावरती पण फायदा भेटणार आहे. आता आपल्याला करायची नेक्स्ट नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला अशा पद्धतीने आपण उभा उभं राहायचंय आणि एक, दोन, तीन, चार, पाच होईल तेवढे आपले पाय आहेत ना इथे आपल्याला हिप्सला आपल्या टच करायचे अशा पद्धतीने. एक, दोन, तीन. आता ही हळूहळू पण करू शकता ज्यांच्या पायामध्ये जास्त वजन आहे. पायामध्ये वजन नाही तर ही एक्सरसाइज आपण कशी करायची? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पण इथे आपले पाय टच झाले पाहिजे. पायामध्ये अंतर आहे, हात वरती नेले असे जोडून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपल्याला पाय वाकवायचे नाही आहेत, आपल्याला कंबर सरळ ठेवायची आहे, पाठ आपल्याला सरळ ठेवायची आहे. वाकवायचा आपल्याला फक्त एवढा भाग आणि आपले हात अशा पद्धतीने न्यायचे आपण. पायामध्ये गॅप ठेवला तर जास्त फायदा भेटणार आहे. जर होत नाहीये तर एवढा पण ठेवू शकता. अशा पद्धतीने करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. याच्याने होणार काय, आपले हात पण कमी होणार आहे, इथला एक्स्ट्रा फॅट पण आपला अगदी गायब होणार आहे. जर आपल्या मांड्यांची साईज आणि आपला हा भाग खूप मोठा आहे ना, तर फक्त इथे आपल्याला असं करायचं आहे, हात असे आपल्याला घट्ट करून घ्यायचे आहेत. इथे जम्प करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. ब्रेक. एक, दोन, तीन, चार, पाच. ब्रेक. तर असं आपण पाच वेळेस, सहा वेळेस, दहा वेळेस करायचं आहे. इथला फॅट पण आपला कमी होणार आहे, इथला आपला हा पण भाग सेफमध्ये येणार आहे.